जो तुमचा वारंवार अपमान करतो त्याला अशा पद्धतीने उत्तर द्या की जर एखाद्या व्यक्तीने एकदा अपमान सहन केला तर तो समजूतदार म्हटला जातो. जर एखाद्याने दोनदा अपमान सहन केला तर तो महान म्हटला जातो. परंतु जो वारंवार सहन करतो त्याला मूर्ख म्हटले जाते. अपमान सहन करायचा नाही. चाणक्य सांगतात सडेतोड उत्तर देण्याची खास नीती. आचार्य चाणक्य म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीने एकदा अपमान सहन केला तर तो समजूतदारपणा म्हटला जातो. जर एखाद्याने दोनदा अपमान सहन केला तर तो महान म्हटला जातो. परंतु जो वारंवार अपमान सहन करतो त्याला मूर्ख म्हटले जाते. जो तुमचा वारंवार अपमान करतो त्याला अशा पद्धतीने उत्तर द्या की आचार्य चाणक्य हे एक महान विद्वान होते. त्यांना राजकारण, धर्म, समाज, अर्थशास्त्र यांचे सखोल ज्ञान होते. त्यांनी नीतिमत्ता रचली. त्यांनी त्यांची नीतिमत्ता आजही आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्याचे शब्द आपल्याला जीवनात यश मिळवण्याचा आणि समस्या टाळण्याचा मार्ग दाखवतात. चाणक्याची तत्त्वे आजच्याही युगात तितकीच प्रासंगिक आहेत. अनेकदा असे दिसून येते की अपमान सहन केल्यानंतरही बरेच लोक गप्प राहतात. पण ते शहाणपणाचे आहे का? अपमान करणाऱ्यांना कसे उत्तर द्यावे हे चाणक्य नीती सांगते. लोक आपल्या शांततेला कमकुवतपणा समजतात. आचार्य चाणक्य म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीने एकदा अपमान सहन केला तर तो समजूतदारपणा म्हटला जातो. जर एखाद्याने दोनदा अपमान सहन केला तर तो महान म्हटला जातो. परंतु जो वारंवार अपमान सहन करतो त्याला मूर्ख म्हटला जातो. आरोग्याच्या आचार्य चाणक्य म यांच्या मते मानवी जीवनात आदराचे मूल्य मृत्यूपेक्षाही जास्त आहे. बरेच लोक अपमान सहन करून गप्प राहतात, परंतु वारंवार अपमान सहन करणे योग्य नाही. अपमानाची चव विषापेक्षा जास्त कडू असते. जर कोणी तुमचा सतत अपमान करत असेल तर तुम्ही त्याच वेळी योग्य उत्तर दिले पाहिजे, अन्यथा लोक तुमच्या शांततेला कमकुवतपणा मानू लागतील. यश हा अपमानाचा सर्वात मोठा बदला आहे. आचार्य चाणक्य यांच्या मते स्वतःला इतके यशस्वी बनवा की आज तुमचा अपमान करणाऱ्यांना उद्या तुमची प्रशंसा करावी लागेल. यामुळे त्यांना एके दिवशी त्यांची चूक लक्षात येईल की गोड वागण्याने उत्तर द्या. आपण रागाच्या भरात उत्तर देण्याऐवजी शांत आणि गोड वागणे स्वीकारा. यामुळे समोरच्या व्यक्तीला त्याची चूक लक्षात येईल. पुढच्या वेळी तो असे करण्यापूर्वी नक्की विचार करेल. जे इतरांचे अपमान करतात ते स्वतः दुःखी असतात. जे इतरांचा अपमान करतात त्यांना स्वतःलाही जीवनात दुःख आणि अपयशाचा सामना करावा लागतोच. अशा लोकांपासून अंतर ठेवणे चांगलेच असते.
अपमानाला आव्हान समजा. अपमान मनावर घेऊ नका, तर त्याला तुमची प्रेरणा बनवा आणि स्वतःला इतके मजबूत बनवा की तेच लोक तुमच्या यशाचे कौतुक करतील. या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. अपमानाला उत्तर देण्यात तुमची ऊर्जा वाया घालवू नका, ती तुमच्या ध्येयावर केंद्रित करा. काळ प्रत्येकाचा कर्माचा हिशोब ठेवतो. धीर धरा, यश नक्कीच मिळेल. सन्मान ही सर्वात मोठी संपत्ती आहे, ती तुम्ही कधीही गमावून देऊ नका. स्वतःचे मूल्य समजून घ्या, मग लोक तुमची किंमत करतील. नेहमी संयम आणि विवेकाने काम करा. हा.